नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत वाय सी एम हॉस्पिटलमध्ये. इथे येणाऱ्या महाराष्ट्रभराच्या कानाकोपऱ्यात येणाऱ्या नागरिकांना, पेशंटला कशा प्रकारच्या सोयीसुविधा मिळतात, काय अडचणीत, हे जाणून घेऊन त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण आलो आहोत. इथे एक चहा देणारा पेशंटला आणि नागरिकांना जे आलेत त्यांना सेवा देणारा पोरगा आहे. हे कितीला चहा असतो तुझा? हे बिस्किट वगैरे सगळं, पाण्याची बॉटल, बरोबर? किती वेळा दिवसातून तू इथे येतो चहा पाजायला?
तीन वेळेस, तीन चार वेळेस.
हां, छानपैकी तीन चार वेळी, चार पाच वेळा हे लांबून आलेले लोक असतात, त्यांना वेळेवरती चहा पाणी मिळालं पाहिजे. हे तुझं पालिकेतर्फे का खाजगी आहे?
पालिकेतर्फे दोन टाईम असते.
हां, पालिकेतर्फे दोन टाईम चहा असतो. तर इथं जाणून द्यायचा का कुठं? पेशंटला असतोय फक्त का ना नागरिकांना पण असतोय?
पेशंट पेशंट
हां, नागरिकांनो, पेशंटसाठी दिवसातून दोनदा चहा आहे, जेवण दोन टाईम आहे महापालिकेच्या वतीने किंवा सरकारच्या वतीनं, आणि चहा दोन वेळा आहे.
जेवण दोन टाईम राहते.
आणि नागरिक बाहेर आलेले जे नागरिक जे कोण आहेत, पेशंटचे नातेवाईक, त्यांचं काय?
त्यांच्यासाठी ते घेतात खरेदी करून.
त्यांच्यासाठी हे विकत घ्यायचं आहे. ओके, तू दोनच्या वेळी चार वेळेत जा. ह्या लोकांना बाहेर लांबून आलेले असतात, कुठं जेवण मिळतं, नाश्ता हे त्यांना माहीत नसते, तुझी खूप त्यांना मदत होईल. Okay, thank you.